मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गंग्याचं पेण भरमसाठ वाढलं होतं. वस्तीत त्याचं कुणाशी बी पटत नव्हतं. सकाळ संध्याकाळ प्यायचा. चिडला म्हणजे मुकीलाच धरून ठोकायचा, आदळआपट करायचा, सारखा शालीला घालून पाडून बोलायचा. कंच्या नटाबरोबर लगीन लावणार आहे का? का रोज नवपाल धरून धंदा करणार आहेस? साला ह्या गारुड्याच्या वस्तीत आपण दादा हय. लय बडबडायचा. शाली तिकडं कानाडोळा करायची. सारं ऐकून बी काना मागं टाकायची. मातीत गाडला तरी ह्यो माणूस बडबडत राहणार हे तिने वळखलं होतं. गंग्या गेला असाच ढोसून एका गावात. मागोमाग वस्तीवली पोरं होतीच. ए पोरांनू, चला माझ्या संग, जादूचं खेळ करू. 10-10 पैसे दोन गोळ्याला. आम्हा समद्यात मिळून रुपया पाहिजे. दिव दिव. तू कुणाचा र? साखरीचा. तू र चकण्या? नखुसाचा. आईला बाप बीप हाय का नाही तुम्हासनी म्हणायचं. आम्हाला काय माहिती, आमची आई रोजगार करून पोट भरती. अशानं जमात राहील का र आपली? लेका शेतकऱ्यानं शेती करावी, सुतारानं लाकूड तासावं, लाव्हारानं लोकां ठोकावं, आपण साप नाचवून हात चलायकीचं खेळ करावं. काय पोरं गुलवीत नेली तर त्यानं गावात पुंगी वाजून ठोकलं कुडबुड, जमिवली तर माणसं पाराजवळ. शाळेतली पोरं मास्तरावाणी मोकळी झाली तर जमा. चार साप उघड्यावरती सोडलं, तांब्यातली दारू ढोसली, लागला नाग नाचवायला. योक योक साप उचलायचा, वस्तीवरनं आणलेल्या पोराच्या गळ्यात अडकवायचा. त्या नादात एक साप गावातल्या 7-8 वर्षाच्या पोराच्या गळ्यात बी अडकिवला. जी पोर भ्यानं बोंबलं सुटलं तर नेमकं एका दगडी चौथऱ्यावरतीच जाऊन आदळलं. सापानं तर तिडा घातलाय मानला, पण टकुरं निबार फुटलं. बोंब सगळी चावडीजवळ. लेका पळा पळा, पोर मेलं पोर मेलं. कुणाचा हाय पोर? जैशा हवालदाराचा हाय, बघा बघा. गंग्यानं कसं बस जनावर सोडवलं, पर पोर अगदी जायबंद झाल्यागत उताणं पडलं होतं. माणसं पोराला उचलून दवाखान्याकडे निघाली. गर्दीचा फायदा घेऊन गंग्यानं दाढी कुरवाळली, सामान घातलं झुळीत की सुटला गडी. जैशा हवालदाराला जसं कळलं तसा आलाच काठी घेऊन. कुठाय र तो गारुडी म्हणायचा. गारुडी राहू द्या आबा, पहिलं पोराला चल दवाखान्यात बघायला. लोकांनी मोहरं घालून जैशाला दवाखान्याकडे वळवला. तसा तो वराडला, तेवढा त्या गारुड्याला धरून ठेवा, त्याच्या आईला नागोबाच लावतो, माझ्या पोराच्या गळ्यात साप घालतोय व्हय.
जैशाच तो यग बोलतोय व्हय, नुसता शिव्याचा धुरळा. डॉक्टरवर सुधीक डापारला गडी. नोट शंभराची घ्यायची पर पोरग वाघावाणी पहिल्यागत करायचं. जावा तुम्ही, काही विशेष झालेलं नाही, मेंटली स्ट्रोक बसलाय जरा, सब कुछ ठीक होगा. काळजीचं कारण नाही म्हणल्यावरती थांबतोय कशाला जैशा. पोराला घरी पुचवून सुटला गावाबाहेर. गंग्या वाट वाकडी करून वड्या वड्यानं चालला होता. जैशाच्या माग माणसं तमाशा बघायला धावत होती. गडी तडक गारुड्याच्या वस्तीकडं पळत सुटला. गारुडी दिसत नाही म्हणल्यावरती जास्तच वैतागला. आला काठी आपटीत एका वस्तीवर. केसावरती तांबड्या रिबिनीचं फुल बांधित एक बया आलीच बाहेर. कोण पाहिजेल? तुझा नवरा. कुठाय तो गारुड्या म्हणायचा. कंचा गारुड्या? आता जुळी नाचवीत आल्याला. डोसकं फिरलं का काय मालक तुमचं? ही गारुड्याची वस्ती नव्ह, कोलाट्याची हाय. मग ती सापवाली कुठं ग राहत्या ती? तकडं त्या सडकेच्या पल्याड राहत्या ती. जाऊन कुठं जातोय भडवा म्हणायचा. ढेंगा टाकत त्यानं गाठली वस्ती. गारुड्याची 10-15 पालं सारं मरगाळलेली, नुसत्या म्हाताऱ्या बाया, चिरचिरणारी कार्टी. शाली होतीच तिथं. एका म्हातारीवरती खेकासला जैशा. हे थेरडे, एक दाढीवाला गारुड्या आला का ग इकडं पळत? नाही जी, आता साप नाचून आलाय बघ, मग तो गंग्या असल. आग तो गंग्या असू नाही तर दगड्या असू, कुठं हाय त्यो? आली शाली पुढं, हात नाचवीत म्हणली, त्या म्हातारीला काय दम देताय? काय झालं ते मला सांगा. माझ्या पोराच्या गळ्यात साप टाकला भडव्यानं, पोर भ्यानं मरायला टेकलंय माझं. तिथंच नाही वय हाणायचा धरून. गडबड कसली म्हणून सुदामा बघायला बाहेर आला तसा जैशा वराडला. त्यो बघा, तोच गारुडी. ल्याका मग हाणा की. माणसं धावली, शाली मधी पडली. काय गु खाऊन आलायसा का काय? म्हातारा हातरुण धरून पडलंय, त्याला मारतायसा वय? तो काळ्या दाढीचा फकीर कुठं हुडकायचा तिकडं हुडकाय की र जाऊन, ह्या गरीबाच्या माग कामून लागलायसा? एकाएकी बारकी पोरं वराडली, त्यो बघा, त्यो बघा गंगादादा. लबाड गंग्या निरगुडीच्या झुडपाड बसला होता. माणसांचा घोळका पळत येताना दिसला तसा तो वगळा वगळानं पळत सुटला. जैशा वराडला, धरा धरा साल्याला, दगडानच ठेचा. बरोबरची पोरं तिथंच झुडपाड लपली. ताणला 7-8 जणांनी गंग्या, जुळी सावरीत पळत सुटला. जैशा वराडला, थांब गारुड्या, एका दगडाच्या टिपिरीतच पाडीन, थांब म्हणतोय नव्ह.
गंग्या मरणाच्या भ्यानं पळत होता, पण जैशानं आडवा होऊन गाठला. कुठं पळतोयस भाडखाव, थांब, मोहर येऊ नको, नाक सोडून बघ तुझ्या अंगावरती, सोड सोड. जुळीतनं टोपली बाहेर काढेपर्यंत जैशा बसलाच मानेवर. हे कडू बेन्या, बोल, का टाकलास साप अंगावरती पोराच्या माझ्या? मला वाटलं माझंच पोर हाय, तुझ्या आईला तुझ्या पेलेस आणि बडबडतेस वय. दिली जुळी फेकून, निबार बदाडला, अर्धी दाढी काढली उपटून. मेलो मेलो मुझे बचाव करत लागला भुई बडवत बोंबलायला. जैशानं फिरवून काठी घातली पेकटात, सपाट्यावरती तोंडावरती कोचला, पार माती नाका तोंडात गेली. जैशानं वतली झोळी खाली, दिल्या बाहुल्या पेटून, पुंगी बासरी टाकली दगडानं फोडून. अरे बघताय काय, दगाड घ्या दगाड, एक एक साप मारून टाकूया, मारा मारा. गावातलीच माणसं ती. दात पडकं साप मारायला किती व टाइम लागतोय. नुसतं टोपलं न उघडता ठेवायचं, घालायचा 50 किलोचा धोंडावरनं, नुसता रेंदा सापाचा, वाणी किडा चेचल्या वाणी सारा खुर्दा हुयाचा. 7 जनावर माळाला मरून पडली. छाताड बडवीत गंग्या लागला बोंबलायला. जैशानं पुन्हा लाथा घातल्या. नागडा करायचाच त्याला बाकी ठेवला होता. चला र गाववाल्यांनो, मरतय आपल्या मरणानं. एका हाकेवर वस्ती होती, पण कुणी सुधीक मदतीला धावून आलं नाही. उलट ज्योत्यो आपल्या पालात निपचित बसला. अर्धवट मेल्यानं वळवळणार साप बघून गंग्या पार कामातनं गेला. कपाळावरती हात हाणून घेत वस्तीवरती आला. दाडवानातनं रगात गळत होत. लेका बांगड्या भरल्या का काय साऱ्या वस्तीनं? उभं गाव मला मारून गेलं. एक हरामखोर आया नाही उधर. कार लेका मोरक्या हाय नव मी तुमच्या टोळीचा. काय रे चंद्र्या, एक काळू लेका सुदाम्या, समधी जण काय पालात बसून बायकांच्या धारा काढतायसा व्हय? मनगाटात असला दम तर या की र बाहेर, गाव जाऊया एका रातीत. कोण येतय? सारी गपचाप. आला सदऱ्याची बटणं लावत. पटका तसाच माळाला पडल्याला. आता दारू सगळी उतारली होती. पाणी पेत बायकोवरती डापारला गडी. हे भवाने, नवऱ्यावरती गाव पालत पडल्यान तू हिथं बसल्यास वय? हे शाले, का ग बापाला तुझ्या भावावाणी जपला, तू मातुर मी मरायची वाट बघत्यास वय? कवा कवा खरं बोलतोयास, माजलीस का काय तू? आत्ता मीटिंग घेतो आणि हाकालतो तुला वस्तीतनं. बाहेरच्या माणसांनी येऊन दाढी उपाटली माझी. हरामांनो तुम्हाला लाज आबरून हाय, कुठं फेडाल रे ही पाप? शाले तू लय नडत्यास मला, नाही तुझा काठा काढला तर नाव बदल माझं.
कशाला घागर फुकतुयास बुया? हिम्मत असली तर मार की राता, मार. भ्या दावतीस मला? ती झालीच पुढं. म्हशी मागचं शाण घेतलं, साऱ्या तोंडावरती माखलं, खाली पडून तोंडात घातलं. एवढा मरणाला का हापापलास भाड्या? उद्याच्या उद्या वस्ती सोड, मुकी हितच राहील. अ सुदाम मामा, आता वस्तीचं मोरक तुम्ही. ह्या नासक्या शेंदाडाला उद्याच्या उद्या हाकलायचं वस्तीतनं. गंग्याला पायताणानं शेकला शालीनं. गरीब मुकी रडायला लागली तवा कुठं शालीनं हात आवारता घेतला. रडत कुथत गंग्या झोपून गेला. शाली कधी नव्ह त्या नव कोर लाल भडक पाताळ नेसली होती. हिरवा गार झंपर अंगात तटाटून बसला होता. पायात चांदीच्या पट्ट्या, हातात तांबड्या बांगड्या, बोटात खोटी का होईना अंगठी. महुण्या तर बघतच राहिला. आज लय गाव नटलंय म्हणायचं का वाईट दिसत्या व्हय? छे, कुणी बी फसल, थोरा मोठ्या घरची लिकीवाणी वाटत्यास. काय ग आई? तर बाळा, हे पुरी आत य, उगी दृष्ट बिष्ट लागाय न गग कुणाची. महुण्याच्या आईनं मुठभर मिरच्या घेतल्या, त्यात मिठाचं खडं टाकलं, दोन्ही कानावनं हात वळून फेकलं सगळं चुलीत. दोन्ही कानशिलावरनं हात फिरवीत बोट मोडली, मुका घेतला. जा पोरी, सगळं कळलंय मला. नवरा पसंत करल ग तुला. काहीतरीच मावशी तुमचं, माझ्या लग्नात तुम्ही वरमाय हुयाचं. हुईन की, डक्कलवाराची असली म्हणून काय झालं? पहिला आमच्या जातीशिवाय वरात निघत नव्हती लग्नाची. इथे मावशी म्या कुरवला बघ की आवारतुया का लवकर. हळदी कुकवाच्या पुड्या घेतल्यास नव, वाय साखर बी घे पुडीत बांधून. घेतले समद, नारळ घेन कराडात. तू कशाला नारळ घेत्यास? त्यो घालल की वाट्यामध्ये तुझ्या. लय हुंड्यासाठी आडून राहू नगस. नाही, आमच्यातनं कोल्हाट्याच्या जातीत पुरीसनी लय भाव. आया बायासनी लेक म्हणजे सोन्याची कोंबडी वाटतीया. निघाली जोडी गप्पा वाढवीत. आज आपल्याला काहीतरी गोड खायला पाहिजे. गोळ्या देऊ का? छे, हाटीलात गेल्यावरती सांगतो. मी कवा नाही म्हणलंय. देवानं तुझ्या रूपानं भाव दिला. जीव मागितला तरी छाताड फाडून देईन. दिशील, काय सांगता येत नाही बाय तुझं. सुदाम मामा कुठं ती? तेच म्हणलं तर पुढं चला, मी येतो मागणं, उगी कुणाला संशय नक. बरं झालं. मवण, मला उगीच रुकरुक लागल्या र. कसली ग? हवालदार लग्न करायचं नाही म्हणलं तर याच माघारी. त्याला म्हणायचं कुठल्या हवालदारीन गाठायची ती गाठ. तुला दम देऊन 5 रुपये मागत होता नाही का? आता 5,000ची थापी माग, बघू तरी किती उड्या मारतोय त्या. मी काय बोलणार नाही, तू आणि मामा काय बोलायचंय ती बोला. आईला म्हणजे अक्का, तू आम्हाला पेचा टाकायला बघत्यास व्हय ग? काय समजायचंय ती समज. कवा येते ती मामा? आपण त्या पिपळाखाली थांबूया बघ.
बसली तर दोघं पिंपळाच्या पानाच्या पिपाण्या करून वाजवीत. तासाभरात आलाच मामा, लगा लगा पाय उचलीत. का रे उशीर एवढा? ती पिढा नेमकी आली की गाडवी आमच्या पाचवीलाच पुजल्या बघ. कोण? गंग्या व्हय? हो, हलकट माणूस, फुटक्या तुणतुण्यागत नुसतं टंगटंगतय. साऱ्या वस्तीची एकदा घेऊया मीटिंग आणि देऊया हाकलून त्याला. बेकार माणूस, तो काय मूळचा आपल्या जातीतला आहे का? मूळचा पाथरकर, मांगारुडी, अक्कार मासासाला. आपण सगळे सय्यद, नेमापरमान जात पंचायतीचे पाटील आपण. हे कुणीकडनं बेन आलं, जातीत घुसलं, सौताला अंकुशी पाटील समजतंय. वाटतंय 12 जातीत मान त्याचा. आपण मुसलमान असलो तरी रिवाज हिंदूच पाळतो, त्यात काय, परंपरेनं चालतच आलंय. जातीपातीशी आपल्याला काय घेणं देणं हाय, माणसं महत्वाची. बरं पाय उचला. कुठं भेटला होता म्हणलीस कबऱ्या? कोण कबऱ्या? तोच हवालदार, कबऱ्या नाव त्याचं. शी, काय नाव तरी हाय. अगं देवाचं नाव हाय, कबीर कबीर. माहुण्याला काय तेवढंच चिडवायचा कारण सापडला. मामाला चहा प्यायला हाटीलात नेत माहुण्या म्हणला, कबऱ्या घावणार का व स्टँडवर? हे पोरा, हवालदाराचं नाव घेतोयास वय? लेका फाडदिशी बेडी घालील तवा कळल तुला. मोरणं आलंच 4 हवालदार, 7-8 जणांच्या हातात काढण्या अडकिवलेल्या. घाबरून सगळी कडेला उभी राहिली. वरात जास्तवर शालीनं सगळं मुकडं न्याहाळून घेतलं. स्टँडवर बी तो भेटला न्हाय. मामा, ह्या कबऱ्याचं समद नाव काय व? कबीर शेख. बापाचं नाव काय नेमकं मला बी आठवना झाले बघ. लाला फकीर म्हणत्या ती त्याला. आता नाव नेमकं नाही आठवत बघ. सट्टा जुगाराच्या पायामध्ये संपला गडी. मामा, ह्या हवालदाराला विचारतासा का व? बसा दोघं बाकड्यावरती, मी विचारतो त्याला. नीट बैजवार विचार. दोघा तिघांनी विचारून सुद्धा मामा हिरमुसून आला. काय झालं? हिथं कबीर शेख नाही म्हणते ती कुणी. आईला टकुऱ्याचा नुसता खुळकुळा हुयाचा वकूत आलाय. पर ह्यो हिथंच भेटला होता मला. अगं मर्दिनी, मग नाव नाही वय विचारायचं? पुन्हा नाही वय कवा भेटला? नाही, मस्त 2-4दा आली पण नाही कुठं भेटला. सरकारी नोकर हाय तीच की 17 कामा माग. आपल्या वाणी मोकळं हाय ती वय. चल, नशीबच तुझं गंडाळल्यालं. चल थांब मामा, तासभर आपण वाट बघूया. अगं हिथं नाहीच म्हणल्यावरती कुठं हुडाकणार ग त्याला. बसा तुम्ही, मी बघते. तिने साऱ्या स्टँडवरती चक्कर मारली, मग बाहेर गेली. रस्त्याने चक्कर मारत 4 फेऱ्या काढल्या. आली एका हवालदाराजवळ.
हिथं गारुड्याचा एखादा बापय हाय का पोलीस म्हणून? नाव काय? नाव आठवत नाही, पर ऊच हाय, नाक्याला हाय, गालावरती तीळ हाय हरभऱ्या एवढा. तो बघा येतुया, तो तर नव्ह. शालीनं लांबनच वळाकला त्याला, पळतच गेली. तो बघायला लागला चमकून. बघताय काय, किती येळ झाला हुडाकतोय आम्ही, वळख हाय नव्ह? माग एकदा भेटली होतीस तू स्टँडवर. काय नाव म्हणलीस? आधी तुमचं नाव सांगा. एकनाथ शेख. नवसानं वाचलोय आम्ही. माझ्या वाणी. चला, सुदाम मामा कवापासनं येऊन बसल्या ती. कोण? सुदाम मामा आलाय व्हय? वा, लय दिवस बघितल्याला नाही त्याला. एकनाथ कडखडून भेटला मामाला. तोंडावनं हात फिरवीत मामा म्हणला, लेका कबऱ्या केवढा उच झालायस र, लगीन बिगीन केलंयस का न्हाय? आता तुम्ही पुरगी देणार तवा तर आम्ही पिवळं होणार नव. चहा पिऊया चला. सारीच खुशीत होती. चहा पेता पेता मामानं विषय देखील काढला. हे बघ पोरा, आई अगळा पोरगा तू, तरुण वय, माझं ऐक, लगीन कर. मी कवा नाही म्हणलंय का? पुरगी मातूर मनासारखी हवी. ह्या पुरीवाणी चालल का र तुला? का हिच्यात बी आहे काय दोष? छे छे, असल्या चित्राला कोण वाईट म्हणतंय? लेका बहिरी कायाची लेखी, मूळचा सय्यद त्यो, पाटील आपल्या पंचायतीचा. मला वाटतं पोरा ही बायको तुला पसंत असावी. शाली लाजली. हवालदार बी कौतुकानं तिच्याकडं बघायला लागला. मौण्या आपला कान फुलवून ऐकत होता. कधी नव्ह त्या म्हाताऱ्या सुदाम मामाच्या तोंडावर कीर्तनात रंगलेल्या तुकाराम बाबागत समाधान पिकलं होतं.